अ, ताई, अ, तुमचं नाव काय आहे?
छाया प्रवीण डोळसे.
अ, राहणार कुठले?
मांगलगाव.
अ, मांगळगाव, अ, तालुका जिल्हा?
तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
जालना या भागात आहे. तर तुम्ही आरोग्याचा तुम्हाला काय काय त्रास होता?
मला सांधेवाताचा त्रास होता आणि पांढऱ्या पानाचा पण त्रास होता, तर दोन्हीला पण फरक पडला.
हां. हां. हां, तर दोघांसाठी तुम्ही कोणतं औषध घेतले होते?
वुमन केअर.
एक वुमन केअर ही जी बॉटल होती, ही ही बॉटल तुम्ही घेतली आहे की नाही?
हा. हा.
हा, त्याच्यानंतर दुसरं कोणतं होते? घ्या हातात घ्या तुमच्या, घ्या हातात घ्या.
हे एक होतं.
हां, एक डिटॉक्स फाय पण घेतलं होतं. त्यानंतर आणि हे कशासाठी घेतलं होतं तुम्ही?
हा एक आहे. हे थायरॉइडसाठी.
थायरॉईडसाठी आहे की नाही? थायरॉईडला काय त्रास व्हायचा तुम्हाला?
असं अंग फुगल्यासारखं होतं.
हां, आता कमी झाला का त्रास तो?
हो, खूप कमी झाला.
आता किती दिवस घेतले फक्त आपण? मला वाटतं एक महिना पण पूर्ण घेतला नाही, पंधरा वीस दिवसच घेतलेले सध्या.
अं, एक महिना नाही, पंधरा दिवस. हा.
तर तुम्हाला फरक जाणवतोय? हां, आणि ही एक बॉटल घेतली होती बघा तुम्ही, हे हे घेतली होती.
जाणवतो फरक. हा.
हां, तर तुम्हाला जे अं, समजा पांढऱ्या पाण्याचा जो त्रास होता परत तो कंप्लीट बरे झाला, एक एकच बॉटल नाही?
तू कम्प्लिटली बरं झाला. एकच बॉटल.
हां, आणि त्याच्यानंतर जो जडपणा होता शरीरामध्ये तो पण कमी झाला.
तो पण गेला. अशक्तपणा कमी झालाय.
हां, अजून दुसरा कोणता त्रास होता अजून?
असं फ्रेश वाटतं समजा औषध घेतल्यावर.
फ्रेश वाटत आहे ना? म्हणजे तुम्हाला हा जो त्रास होता, समजा पांढऱ्या पाण्याचा म्हणा किंवा जो जड पाण्याचा म्हणा, किती दिवसापासून त्रास होता?
हा, आळसपणा नाही येत. दोन तीन वर्षापासून होतं.
दोन तीन दिवसापासून त्रास होता.
हम्म.
तुम्ही द दवाखाने केले असतील ना?
हा, खूप दवाखाने केले, काही फरकच नाही पडला.
तरी खर्च केला असेल बराचसा भाऊने. प्रवीण भाऊचा खर्च पण मी पाहिला, ऐकला की ते भरपूर खर्च करतात, आहे का नाही?
हा, खूप खर्च केला.
मग आता आपण फक्त हा एक महिन्याचा डोस घेतलेला आहे. वुमेन केअर असेल, इमोरीज असेल, त्यानंतर थायरॉईडसाठी थायरॉईड डिटॉक्स आहे, आणि अजून एक घेतलं होतं आपण बघा वजनासाठी पण घेतलं होतं, स्लिम रिच.
हा.
हां, तर त्या स्लिम रिचने काही फरक जाणवतोय का?
हा, त्यांनी पण जाणवलं.
जाणवला आहे की नाही?
हम्म.
म्हणजे सगळे वेगवेगळे जे आजार होते आपले ते बरेचसे प्रमाणात कमी झाले.
बऱ्यापैकी कमी झाला.
आणि जवळपास सगळ्याच कमी झाला असं कोणता आजार आहे पहिला?
पांढऱ्या पाण्याचं.
तो पूर्णपणे त्रास कमी झाला तो, आहे की नाही?
हो.
तर असे जे काही महिला असतील त्यांना थायरॉईडचा त्रास असेल किंवा असा पांढऱ्या पाण्याची समस्या असतील, तर अशा महिलांना काय संदेश देणार तुम्ही, काय सांगणार?
ही बॉटल घ्या, घेतली पाहिजे सगळ्यांनी.
आहे की नाही? वापरा म्हणाल ना एक वेळेस, हा तुम्हाला फरक पडलाय, तुम्हालाही पडू शकतो.
हा. पडेल.
आणि हे नेमकं औषध तुम्हाला कशामुळे माहीत झालं होतं, कोणाकडून माहीत झालं होतं? आपले सचिन भाऊकडून आहे की नाही? सचिन भाऊ, तुम्ही अं, प्रवीण भाऊला सांगितलं होतं एक शब्द. बरं, अजून एक दुसरा एक विषय होता आपला. अं, तुम्ही सांगितलं प्रवीण भाऊला, प्रवीण भाऊला आपण इकडून संभाजीनगरहून घेतलं होतं, तुम्ही जाणून दिलं होतं की नाही? मग तुम्ही समाधानी आहे का याच्यावर किंवा फरक आहे की नाही धन्वंतरीच्या औषधापासून?
हो, समाधानी. आता परत कंटिन्यू चालू करायचं.
आता कंटिन्यू चालू करायचं आहे.
हा.
खूप खूप धन्यवाद.